जर तुम्ही नाव घालवत असाल तर हे चुकीचं आहे. मी तर बोलतो डिफेक्टिव्ह पीस मला जर दिला असेल तर मला चेंज करून द्या, मी हेच बोलेल. मित्रांनो, आज हजार किलोमीटर गाडी झालेली आहे आणि मी कॉल केला होता वसईमध्ये वर्कशॉपमध्ये सर्व्हिस सेंटरच्या हेडला की बाबा गाडी हजार किलोमीटर चाललेली आहे तर काय करायचं आता, कारण इन्स्पे इन्स्पेक्शनला बोलवतात ते लोक, गाडी इन्स्पेक्शन होते हजार किलोमीटरला. तर ते बोलले ठीक आहे मी कळवतो तुला, अपॉइंटमेंट घ्यायला लागेल. मी बोललो ठीक आहे. मग त्यांनी कॉल केला तिकडे वसई वर्क वर्कशॉपला आणि कॉल केल्याच्या नंतर मग मला बोलले की सर आपका बॅटरी नया डालने वाले है ना, तो म्हणजे बॅटरी नवीन टाकणार आहे तुमची, तर तुम्ही वीस वीस तारखेला जा. आज पंधरा तारीख आहे बरोबर, आज माझे हजार किलोमीटर पूर्ण झालेत. तर आता मी असा राऊंड मारतोय बाहेर पावसामध्ये, तर विषय असा होतो की रस्ता बघा तुम्ही पूर्ण खाली आहे बरोबर ना, पूर्ण खाली रस्ता आहे. आणि मी व्हील अलाइनमेंट केली होती त्यांच्याकडे दहा दि पाच सहा दिवस पहिला व्हील अलाइनमेंट केली होती, पण आता खाली रस्ता होता म्हणून स्टेअरिंग मी थोडीशी सोडली तर गाडी पुन्हा एकदा लेफ्ट साईडला जाते. तुम्हाला मी आता लाईव्ह दाखवतो बघा की गाडी कशी लेफ्ट साईडला जाते परत. हे अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. आणि बरं मी टायमा टायमावर सांगतोय त्यांना, असं पण नाहीये की मी कुठे बाहेर अजून फिरायला पण नाही गेलेलो आहे Family ला घेऊन. आता तुम्हीच बघा की कशी गाडी वन साईडला जाते. मी जरा सीट बेल्ट लावतो. हे बघा मी गाडी सरळ ठेवली आहे, हे बघा मला स्टेअरिंग फिरवायला लागते बघा. हे बघा गाडी वन साईड जाते पूर्ण, पूर्ण लेफ्ट साईडला जाते गाडी. सुजल एकदम सरळ ठेवलंस तर बरं होईल, म्हणजे दिसलं पाहिजे की माझं आत्ता लक्ष गेलं, कारण की रस्ता सामसूम आहे म्हणून मला मी बोललो चल जरा चेक करूया, तर माझं आता लक्ष गेलं म्हणून मी हे केलं. बघा मी स्टेअरिंग सोडतोय, हे बघा ही स्टेअरिंग मी सोडले, गाडी लेफ्ट साईडला चालली आहे बघा, पूर्ण लेफ्ट साईडला चालली आहे. मला स्टेअरिंग परत फिरवायला लागली. तर ही अशी गोष्ट झाली नाही पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्व्हिस सेंटरमध्ये जाणार त्यांच्या आणि त्यांना सांगणार आहे. लास्ट टाइम मी गेलो तर मला त्यांनी काहीच लिहून दिलं नाही, फक्त बोलले की बॅटरीचं तुमचं काम केलंय तो मेल केलाय. तर मी त्यांना बोललो सर अगर ऐसा Problm होएगा तो आप क्या करोगे. तर त्यांनी मला एक कारण सांगितलं की मैं मेरे सीनियर को कॉल करता हूँ, आप आधा घंटा वेट कीजिए, मैं मेरे सीनियर को कॉल करता हूँ क्योंकि वो मेरे सीनियर की जो वाईफ है वो थोडी सी बीमार है. तर म्हणून मी पण जास्त त्यांना हे नाही केलं. मी बोललो ठीक आहे, कोणाची तरी तब्येत बरी नाही ना, आपण त्यांना सारखं सारखं बोलणं चांगलं नाही वाटत, म्हणून मी तिथे विषय स्टॉप केला होता थोड्या वेळासाठी. पण ना त्यांचा सिनियरचा कोणाचा कॉल आला ना त्यांचा कॉल आला की सर हमने सिनियर से कुछ बात की है. त्यांनी मला गाडी अशीच देऊन टाकली. मी पुन्हा आता वसईला जाणार आहे आणि सांगणार आहे की ह्या गाडीचा असा का Problm होतोय, नाहीतर मग ही गाडी मी तिथेच ठेवून देईल, चालेल मला गाडी नाही मिळाली तरी पण बाबा माझे मला पैसे द्या. आणि तुमचा पण विषय, तुम्ही पण सारखं सारखं मला हीच गाडी देते. हे बघा ना गाडी पूर्ण लेफ्ट साईडला जाते, हे बघा पूर्ण लेफ्ट साईडला गाडी टर्न मारते. काय बोलणार आता सांगा तुम्ही. मी बोललो जाऊ दे चल, गाडी आपली आवडती आहे, Scorpio माझं स्वप्न होतं, मला ट्रस्ट होता या गाडीवरती, Mahendra कंपनीवरती, पण माझा ट्रस्ट कुठेतरी तुटतोय. आणि मेन म्हणजे आता तुम्ही बोलाल दादा रस्ता असा असेल असा असेल, तर तसा नाही, एकदम रस्ता स्ट्रेट होता जेव्हा तिथे मी ड्राईव्ह केली तेव्हा. मला पण तेवढं कळतंय की रस्ता असा वाकडा असेल तर गाडी वाकडी जाईल, पण तसं काय नाही, स्ट्रेट रस्त्यावर जर गाडी जाते लेफ्ट साईडला, याच्या अगोदर मी व्हील अलाइनमेंट केली, त्याच्यानंतर पण जर असं ट्रायल करून जात असेल तर मला कुठेतरी चुकीचं वाटतंय. तर माझं एकच म्हणणं आहे की Mahendra अँड Mahendra कंपनीला की बाबा तुम्ही माझा Problm आहे तो आता मला सॉल्व्ह करता करता तर मला मी गेलोच नाही कुठे, पण आता मला गाडी जी आहे ती बदलून पाहिजे. आता पूर्णपणे तुमचा लुक आउट आहे तो की तुम्ही मला गाडी बदलून देताय, काय करताय किंवा माझे पैसे देताय, नाही तर मी पूर्ण माझ्या Family ला तुमच्या वर्कशॉपला घेऊन येणार आता नेक्स्ट टाइम. बस नेक्स्ट टाइम म्हणजे आता पाऊस कमी झाला तर मी खरंच पूर्ण माझ्या Family ला घेऊन येणार आणि मी पूर्ण जनतेला सांगणार की Mahendra आणि Mahendra कंपनीची जी मी गाडी घेतली आहे त्या गाडीमधून मला धोका मिळालेला आहे आणि पुढे मी ट्रस्ट नाही ठेवू शकत या गाडीवरती. बस एवढंच बोलायचं आहे मला. तर चला आता आपण जाऊया वसईला, बघू ते लोक पुन्हा काय बोलतायत. नाही रे, हे लोक माझं काम का नाही करत आहे मला तेच कळत नाही रे सुजल. असं नाही गेलं पाहिजे रे लोकांनी. मी एवढं प्यार मोहब्बतने त्यांच्याशी बोलतोय, त्यांना एवढा कोऑपरेट करतोय, असं पण नाही की मी धिंगाणा करतोय किंवा काय करतोय.
बोलतो बरं हा ना.
तर तुम्ही असं नका करू यार. मी जर काय बोलत नाही याचा अर्थ असा नाहीये की मी गप आहे. बोलायला गेलो, मी माझ्या Family ला उतरवायला गेलो तर कोणीतरी मेहनत केलेली असते कंपनीसाठी, कंपनी वरपर्यंत येण्यासाठी. आता त्याचं नाव एवढं चांगलं आहे आणि जर थोड्यासाठी जर तुम्ही नाव घालवत असाल तर हे चुकीचं आहे. मी तर बोलतो डिफेक्टिव्ह पीस मला जर दिला असेल तर मला चेंज करून द्या, मी हेच बोलेल. बाकी मला काय तुमच्याकडून अपेक्षा नाही आहे कुठल्या गोष्टीची, मी सरळ बोलतोय भाई. अपेक्षेसाठी मी करत नाहीये. मला माझी गाडी जर चांगली मिळाली असती तर मी कशाला दुनियादारी केली असती एवढी. घेऊन जातो गाडी आता मी. त्या विजयला फोन कर. तर मित्रांनो आता मी कॉल केला होता Mahendra च्या सर्व्हिस सेंटर हेडला, ज्याच्याशी माझा कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट होत आहे, ज्याच्याशी माझा त्याला कॉल केला होता त्यांना. आणि ते मला बोलतात की तुमचा रोड जो असेल तो स्लोप असेल, म्हणजे बोलतात ना गटार लाईनला म्हणजे पाणी साचलं नाही पाहिजे या हिशोबाने स्लोप असेल म्हणून तुमची गाडी लेफ्ट साईडला जाते, बरोबर की नाही? तर मी बोललो ठीक आहे सर, तुमचं पण बरोबर असू शकतं, मला ते लक्षात आलं नसेल. मग ते बोलतात की मी माझी गाडी पाठवतो त्या रोडवरती, काय त्या रोडवरती माझी गाडी पाठवतो आणि तिथे माझी गाडी बघू जाते का नाही. मी बोललो जर सर आता तुम्ही बोलता माझा रोडच लेफ्ट साईडला आहे तर तुमची पण गाडी लेफ्ट साईडला जाणार ना, तुमची कशी सरळ जाणार? तर त्यांचं उत्तर कसं येतं माहिती आहे, ते बोलतात बघा सर, गाडी आपल्याला दोन्ही हाताने अशी चालवायची असते, मग गाडी लेफ्ट साईडला कशी काय जाणार असं तसं. तर मी बोललो मग ह्याच गोष्टीसाठी जेव्हा मी व्हील अलाइनमेंटसाठी गेलेलो, तुमचा माणूस जेव्हा गाडी चेक केली त्याच्याकडून लेफ्टला जात होती, मग त्यांनी व्हील अलाइनमेंट का केली? मग तुमच्या माणसाला सांगा ना दोन्ही हात पकडून जरा टेस्ट कर, गाडी चेक कर. म्हणजे अशी उडवा उडवीची खबर मला मिळाली आहे आता इथे. आता तुम्ही सांगा आता ह्यांना काय करायचं? मी एवढ्या शांतीमध्ये बसलो याच्यासाठी की बाबा माझ्यामुळे कोणाला त्रास झाला नाही पाहिजे, कोणाला वर्करला किंवा कोणत्या स्टाफला. तर ह्याची ह्यांची उत्तरं अशी आहेत की दोन हात पकडून स्टेअरिंगवरती तुम्ही हे करा, गाडी चालवा. तर मी बोललो ठीक आहे, दोन हात पकडून चालवतो. मग जेव्हा मी आलो होतो आणि बोललो लेफ्ट साईडला जाते गाडी, मग तेव्हाच मला बोलायचं ना की सर लेफ्टला जाते तर दोन हात सोडून चालवू नका गाडी. तर तुम्ही एवढी मोठी अलाइनमेंट का केली, मग तुम्ही सेटिंग का केली गाडीची? माझ्या टायरसाठी तर मी बोलणारच ना त्यांना की गाडी लेफ्टला जाते भाई, काहीतरी करा म्हणून. हे बघ आता गाडी मी सरळ रस्त्यावर आणली. त्यांचा डाऊट आहे की गाडी रस्ता वाकडा असेल म्हणून गाडी लेफ्ट साईडला जात असेल, पण आता मी सरळ रस्त्यावर गाडी आणलेली आहे. तरी पण गाडी बघा आता तुम्ही किती, जाऊ दे जाऊ दे लेफ्टला जाऊ दे. हा हे बघा पूर्ण गाडी लेफ्टला गेली, हे बघा पूर्ण गाडी लेफ्टवर गेली. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, सरळ रस्त्यावरला पण मी चाललोय घेऊन गाडी, तरी सुद्धा गाडी लेफ्टला चालली. आता ते लोक येणार त्यांच्या हिशोबाने चालवणार आणि आम्हाला बोलणार ओके. म्हणजे गाडी माझी ते लोक चालवत असणार कंटिन्यू, तर मला सांगा तसं.
दोन मिनिटात कॉल करतो.
मग गाडी जर ते लोक जर चालवत असणार, मला कंटिन्यू ते लोक ड्रायव्हर देत आहेत पाच एक वर्षासाठी, तर ठीक आहे मग गाडी जाऊ दे लेफ्ट साईडला. तर मग गाडी मला चालवायची भाई, मी सॅटिस्फाय पाहिजे. आता पण सरळ रस्ता घ्या जरा, सरळ रस्ता घ्या, एकदम एकदम सरळ रस्ता आहे गाडीचा.
रस रस्ता बघून घे. स्टेरिंग दाबा.
स्टेअरिंग पण बघा कशी हलते आणि गाडी आता हळूहळू लेफ्ट साईडला चालली. हे बघा एवढी गेली पाहिजे का गाडी लेफ्ट साईडला? त्यांचं म्हणणं असं आहे की साठच्या वरती स्पीड असेल ना तर गाडी जात नाही लेफ्ट साईडला, पण कमी स्पीड असेल वीस तीसची तर गाडी सगळ्या गाड्या लेफ्ट साईडला जातात. असं आहे का तुम्ही सांगा, मग मी बोलतो काय बोलायचं आहे ते. वीस तीसच्या स्पीडनी गाडी लेफ्ट साईडला जाते असं ते बोलत होते. आता मी गाडी पन्नास साठच्या स्पीडला पण चालून बघतो, बघू गाडी लेफ्ट साईडला जाते का नाही. म्हणजे मी माझ्याकडून क्लिअर राहतोय, असं नाही की मी त्यांना काही पण बोलतोय, माझ्याकडून मी क्लिअर आहे. ही गाडी आता चाललेली आहे, गाडी लगेच दो तीन सेकंड मध्ये गाडी लेफ्टला जाते डायरेक्ट. हे बघा, हे काय तीन सेकंड मध्ये गाडी लेफ्टला जाते. हे बघ गाडी गेली, हे बघ गाडी सारखी स्टेअरिंग हे करायला लागते. हे बघ हे काय तीन सेकंड मध्ये गाडी लेफ्टला जाते डायरेक्ट.
एवढ्या स्पीडमध्ये कशी माणूस कंट्रोल करणार, लेफ्टला जाणार.
हा
हम्म.
मित्रांनो, सगळ्या गोष्टी करून बघितल्या. गाडी आता मी एकदम स्ट्रेट रोडवरती पण घेऊन गेलो होतो, एक मेकॅनिकला पण घेऊन गेलो होतो माझ्याबरोबर, तो पण बघित त्यांनी पण बघितलं, तो पण बोलतो की गाडी लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला गाडी जाते. आणि त्यांना मी सांगतोय वारंवार की मला गाडी जी आहे ती तुम्ही एकतर रिप्लेस करून द्या, नाहीतर मग हे जे तुम्ही या सगळ्या गोष्टी होत आहेत ते वारंवार का होत आहेत माझ्याबरोबर. बावीस तारखेला डिलिव्हरी घेतली होती, या बावीस तारीख अजून आली नाही, आज पंधरा तारीख आहे, सोळा तारीख असेल आज, सोळा आहे ना, आज सोळा तारीख आहे, तरीसुद्धा मला पुन्हा उद्या जावं लागतंय वसईला. मला वाटतं ही माझी सहावी सातवी वेळ असेल की जायचं आहे वसईला वर्कशॉपमध्ये.
फेरी.
म्हणजे नवीन गाडी घेऊन एक महिना नाही झाला आहे, फक्त वीस दिवस झालेत आणि मी ही सात आठ वेळा गाडी घेऊन चाललो आहे. हे कितपत योग्य आहे? Mahendra कंपनीला एवढंच सांगेल की मला माझी गाडी जी आहे ती रिप्लेस करून द्या, नाही तर मला ही गाडी नको आहे. मी आता नेक्स्ट टाईम जाणार तर गाडी त्यांच्याकडे ठेवून देणार. बाकी बघू काय कानूनी काय हिसाब होतोय काय नाही, किंवा काय कंप्लेंट करायची ते मी करेल.